नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. अजून एक मी भजन लिहिलेलं आहे, ते तुमच्यासमोर गाणार आहे, तर शेवटपर्यंत ऐका, नक्की ऐका, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट द्या, आनंद घ्या, गात रहा. भजनाचं नाव आहे ओढ तुझी लागली. तर ऐका. आषाढी कार्तिकी वारी आली, आषाढी कार्तिकी वारी आली, चंद्रभागेत गर्दी झाली, चंद्रभागेत गर्दी झाली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली. दिंड्या पताकाचा भार, दिंड्या पताकाचा भार, विठ्ठल नामाचा जय जयकार, विठ्ठल नामाचा जय जयकार. अशी गरजली भक्त सारी, अशी गरजली भक्त सारी, विठ्ठल नगरी दुमदुमली, विठ्ठल नगरी दुमदुमली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली. टाळ मृदंग वाजती, टाळ मृदंग वाजती, भक्त पाऊले खेळती, भक्त पाऊले खेळती, तुळशी माळा मागल्या फार, तुळशी माळा मागल्या फार, बुक्याची ती उधळण झाली, बुक्याची ती उधळण झाली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली. पालखी मागून पालखी आली, पालखी मागून पालखी आली, देवसंताची भेट झाली, देवसंताची भेट झाली.
दर्शन घेऊनी अशी आनंदली, दर्शन घेऊनी अशी आनंदली, उत्सवाची सांगता झाली, उत्सवाची सांगता झाली. ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली. आषाढी कार्तिकी वारी आली, आषाढी कार्तिकी वारी आली, चंद्रभागेत गर्दी झाली, चंद्रभागेत गर्दी झाली. ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली, ओढ तुझी लागली विठ्ठला, ओढ तुझी लागली. नक्की ऐका, आनंद घ्या, तुम्ही पण गात राहा. पुन्हा एकदा धन्यवाद.